चला बरं, आज आपण किरणचं घर बघूया. ती घर तरी कसं ठेवते, कधी बघितलं नाही. बापरे, हा काय, हा लिव्हिंग एरिया आहे, सोफा आहे की काय? एवढा पसारा त्या सोफ्यावर, ते कपडेच तसे, ते लॅपटॉप तसा, या सेंटर टेबलवर असं. बापरे, काय हे? आणि हे किचन आहे का काय तिचं? तो फ्रीजवर एवढा पसारा आहे, भांडे धुवून उलटे पाडलेले, हे गॅस असा, ती पिशवी तशी. बापरे, खरं तिचं घर आहे का काय? आणि हा काय मागचा बेडरूम? बापरे, या बेडरूममध्ये गाद्या कशा पडलेल्या, दोरीवरचे कपड्यांच्या गाड्यासुद्धा घातलेल्या नाही. आणि हे काय, देवाऱ्याचा लाईटसुद्धा बंद, बिचारे देव अंधारात. ही असं घर ठेवत असेल, बापरे. आणि जे मेन आहे किचन, ते सुद्धा बघा तिचं कसं दिसतंय, किती घाण आहे. चला बरं, वरती जाऊन तरी बघूया आपण. हॉल तर तिचा घाणच आहे, पण वरच्या बेडरूम कशा ठेवते काय माहिती ती. पण बाप, वाटलं नव्हतं एवढं घर घाण असेल. आता वर तरी बघूया, वर तरी स्वच्छ आहे का नाही तिचं. की जसं खालचे बेडरूम आहेत तशाच तिच्या पण वरच्या गंद्या आहेत बेडरूम. हो, तसंच झालं, वरच्या बेडरूम सुद्धा तशाच घाण आहेत. काय ते उशा कुठे पडलेल्या, ती बेडशीट कशी, कपडे कसे, मुलांचे खेळणे बघा किती घाण, इकडे तिकडे अस्ताव्यस्ता पडलेल्या. किती घर घाण झालेलं आहे. खालचा बेडरूम घाण, वरचा घाण. करूया आजच्या टॉपिकला सुरुवात. घर कसं ठेवलंय त्याच्यावरून होत असते गृहिणीची पारख. घर स्वच्छ असेल, छान असेल, नीटनेटकं असेल तर गृहिणी कशी असेल हे सगळ्यांना समजतं. तर आज आपल्याला तोच विषय डिस्कस करायचा आहे की घरावरून समजतं की गृहिणी कशी असेल. चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल. तर मी आता पहिलेच तुम्हाला सांगितलं आहे की आजचा टॉपिक आहे की घरावरून गृहिणीची पारख होते. तर चला सुरुवात करूया. अशा मस्त अशा पॉईंट्स आणि टिप्स घेऊन आलेले मी तुमच्यासाठी. तर मैत्रिणींनो, कोणीही घरात फर्स्ट टाईम आलं तर पहिले एंटर करताना काय येतो, तो म्हणजे आपला लिव्हिंग एरिया म्हणजे हॉल. आणि जर हॉलच जर एकदम असा घाण असेल, अस्ताव्यस्ता पडला असेल, जागच्या वस्तू जागेवर नसतील, तर कोणी घरात आलं ना की ते पुढे जायची हिंमतच करत नाही. म्हणजे हॉलमध्ये बसले की हॉलमधूनच ते बाहेर जाणार, मग ते कोणी असो, लेडीज असो, जेंट्स असो. जेंट्स तर सहसा येत नाही मध्ये, पण लेडीज असतात की काही काही त्या किचनपर्यंत येतात. मग आपण घर कसं ठेवलेलं आहे, नीटनेटकं आहे का नाही, साफसुथरं आहे का नाही, ते बघणं बघायचं काम पण आपलंच आहे. तर मग मी एवढंच सांगेल की आपला जो सोफा असतो लिव्हिंग एरियातला, तो नेमका धूळ झटकून वगैरे मस्त साफसूफ करून ठेवलेला असावा. आता माझा सोफा आहे, कितीही साफ केला तरी मुलं घाण करतात, त्यामुळे मी त्याच्यावर नेहमी एक कवर टाकत असते की जेणेकरून जो मधला आहे सोफ्याचं कवर ते खराब होत नाही आणि वरचं झटकलं की ते स्वच्छ होऊन जातं. तर सगळ्यात पहिले जो असतो ना आपला लिव्हिंग एरियातला सोफा, तो तुम्ही स्वच्छ ठेवत जा. तिथे अजिबात काही वस्तू ठेवत जाऊ नका. ज्या वस्तू असल्या त्या वस्तू जागच्या जागेवर ठेवा आणि सगळं चारी बाजूंना क्लीन आहे की नाही ते बघा. तर ॲटोमॅटिक आपलं लिव्हिंग एरिया छान दिसेल. अरे हे काय दिसलं मला, परमची स्कूलमधली ड्रॉइंग. हां, तर ही ड्रॉइंग आहे ना परमने केलेली होती स्कूलमध्ये, की जी आज आली घरी आणि आम्हाला बघून खूप आनंद झाला की अरे वा, परमला पण कलरिंग जमायला लागली असं. लगेच तो गेला कॅमेराजवळ, मम्मी मला ड्रॉइंग दाखवायची. बघा आमच्या परमची ड्रॉइंग छान आहे ना? हो, मस्तच आहे. तर चला, आपला टॉपिक होता की लिव्हिंग एरिया. तर तुम्ही लिव्हिंग एरियामध्ये ना सगळ्यात पहिले सोफा छान करून ठेवा, जागच्या वस्तू जागेवर ठेवा. शक्यतो मुलांनाही तसंच शिकवा की आपला टिपॉय असू द्या किंवा काही असू द्या की त्याच्यावर काही घाण ठेवू नका. टिपॉयच्या खाली जे ड्रॉवर असतात तिथे ते ॲडजस्ट करा, बेल्ट वगैरे ते सगळं आपल्या आपल्या जागेवर ठेवायची सवय लावा. नक्कीच आपला लिव्हिंग एरिया छान दिसेल. आणि तुम्हाला कसं वाटते आजचा टॉपिक तेही मला नक्की कमेंट करा. आणि हे काय माझ्या घरात लहान मुलं म्हटल्यावर खेळणे हे हॉलमध्येच असतात, पण तुम्ही त्या खेळण्यांना पण एक स्पेसिफिक जागा द्या जेणेकरून मुलांना पण सवय लागेल. जसे की मी एक पिशवी ती भरून ठेवलेली आहे, त्या पिशवीच्या वर माझे खेळणे चाललेले आहे, पण माझा परम आहे की जो खेळणे घ्यायचा अजिबात बंद करत नाही. ते बघा, मी पिशवीमध्ये खेळणे टाकते तरी माझा परम की ते खेळणे पुन्हा काढून आणेल आणि पुन्हा सगळे सोफ्यावर रचून ठेवेल. पण मी एवढं त्याला वळण लावलेलं आहे की तुझं खेळून झालं की तू पुन्हा या बॅगमध्ये ते खेळणे तुझे हे ठेवलेच पाहिजे. त्यामुळे तो खेळतो आणि पुन्हा ते जागेवर ठेवून देतो. नंतर येतो तो आपला बेडरूम. आता आपण काय करतो, जर दुपारी कपडे वाळले की ते काढतो आणि तसेच एखाद्या बेडरूमच्या कोपऱ्यात पडू देतो, सॉरी कोपऱ्यात पडू देतो आणि जेव्हा टाईम भेटेल तेव्हा करतो घड्या, आणि तर करत पण नाही. आणि असं अचानक कोणी जर आपल्या घरात आलं तर त्यांना बघून कसं वाटेल की अरे हिने साधे कपड्यांच्या घड्यासुद्धा घातलेल्या नाही आहे, ते पडल्या आहे अशाच. आणि सेम मॅटर हॉलमध्ये पण काही कपडे इकडे, काही कपडे तिकडे, इकडे घाण तिकडे घाण, ते चांगलं वाटेल का ते? अजिबात नाही. त्याचप्रमाणे आपली बेडरूम आहे, तर आपले दुपारी कपडे वाळले ना की ते काढून घड्या घालून व्यवस्थित कपाटात जागच्या जागेवर गेले पाहिजे. ज्याने काय होणार आहे की जो बेडरूममध्ये पसारा आहे ना तो आपल्याला दिसणार नाही आणि आपला बेडरूम असा मस्त स्वच्छ छान दिसेल. म्हणजे घरी कधीही कोणी आलं तरी आपलं घर कसं टाप टीप आणि पसारा नसलेलं दिसेल. तर ते जेणेकरून तुम्ही आता इथून पुढे ती सवय लावून घ्या, जर तुम्हाला सवय नसेल तर, की दोरीवरचे कपडे काढले तर ते एका ठिकाणी न ठेवता घड्या घालून लगेच कपाटात गेले पाहिजे. त्यानंतर आपल्या कॉटवर खूप सारे मुलं खेळणे वगैरे टाकतात, दिवसभर घाण करतात. आता माझे मुलं लहान आहे त्यामुळे ते खालचा बेडरूम असो का वरचा बेडरूम असो, कुठेही खेळणे हे आमच्याकडे पडलेलेच असतात. आता बघा, परम सकाळी एवढी पिशवीभर खेळणे वरती घेऊन आलेला. तुम्ही पहिलेच बघितलं की मी हॉलमध्ये पुन्हा बॅगभर खेळणे जमा करून ठेवले. आता इथं पण एक बॅग होती आणि त्यात पण त्याने सगळे खेळणे वरती घेऊन आलेला होता. तर आता कसं माझं थ्री बी एच के असल्यामुळे ना माझं प्रत्येक बेडरूममध्ये हा पसारा होत असतो आणि माझा दिवस आहे ना हेच आवरण्यात जातं. परमने कुठल्या बेडरूममध्ये घाण केलेली आहे ते जायचं आणि आवरायचं. शिवाय कसा, शिवाय माझा मोठा आहे त्यामुळे तो स्वतःच काही जरी केलं ना त्याने स्कूलचं ॲक्टिव्हिटी वगैरे काही तो स्वतःच आवरून घेतो. पण परम अजून लहान असल्यामुळे त्याला एवढं समजत नाही आणि तो शक्यतो पसारा तसाच पडू देतो. पण मी तसं त्याला वळण लावलेलं आहे की बॅगमध्ये खेळणे टाकायचे. तर बघा, त्याने बेडशीटवर पण एवढी घाण करून ठेवलेली होती. तर तुम्ही पण शक्यतो रोज बेडशीट झटकत जा, मस्त असं झटकून वगैरे कॉटवर पुन्हा बेडशीट छान प्रकारे टाका, तुमचा बेडरूम एकदम क्लीन दिसेल. आणि जर माझ्यासारखे लहान मुलं असाल तर तुम्हालाही सारखं ते घर आवरावं लागणारच आहे, कारण जोवर मुलं मोठे होत नाही तोपर्यंत ते इकडे झालं का तिकडे पसारा करतच असतात. पण जर तुमची सिंगल रूम असेल तर मग काही प्रॉब्लेमच नाही, तुम्हाला लगेच पटकन आवरता येईल. त्या प्रकारे तुम्ही बेडरूम क्लीन करून ठेवा. जी बेडशीट आहे ती झटकून वगैरे उशा छान नीटनेटक्या ठेवा. जे कपडे आहेत ते बेडरूममध्ये इकडे तिकडे पडू नका देऊ आणि ते पण लगेच घड्या घालून तुम्ही कपाटात ठेवा. नक्कीच तुमचे बेडरूम पण छान दिसेल. तर मी थोडा प्रयत्न करते मैत्रिणींनो तुम्हाला सांगण्याचा की आपलं घर आपण स्वच्छ कसं ठेवू शकतो, की कोणी पण आपली पारख ही नेहमी चांगलीच करेल की हिचं घर एवढं स्वच्छ आहे तर ही कशी असेल. आता बघा, तुम्हीच बघा, पहिले बघितली ही बेडरूम किती घाण होती बरं, आणि आता मी थोडंफार नीटनेटकं आवरलं, सगळे खेळणे पिशवीत भरले, बेडशीट झटकली, छान केली आणि त्यानंतर बघा माझं बेडरूम कसा वाटतोय, छान वाटतोय हो की नाही. आता कोणी घरात आलं तरी कोणी नाव ठेवेल का की हिची बेडरूम अशी होती. आता हा मागचा एक बेडरूम, इथं पण सेम कंडिशन होती, परमने खेळणे ठेवलेले होते, पण मी पण तेच केलं, पण इथला व्हिडिओ मी घेतला नाही. पण हा पण बेडरूम असा छान क्लीन केला. इथं तर झाडू पण मारलेला नाही मी, तरी बघा तुम्हाला किती छान दिसतंय. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी हॉल आवरलेला बघितला ना तुम्ही. बघा माझा परम लगेच खेळणे गेले सोफ्यावर, खाली पुन्हा घाण केली, वरचं आवरत नाही तर माझं खाली घाण जसंचा तसं. मग पुन्हा मी खाली झाडू मारला आणि त्यानंतर बघा तुम्ही हॉल कसा दिसतोय माझा. हॉलमध्ये पण मी जास्त काहीच ठेवलेले नाही, फक्त आमच्या फ्रेम आहेत आणि सोफा आहे आणि माझ्या मुलांचे खेळणे की जे अजून ते लहान आहे म्हणून तिथे. तर बघा हॉलसुद्धा आवरल्यावर किती छान दिसतोय. जरी घरात कोणी आलं तर किती प्रसन्न वाटेल की हॉलमध्ये बसताच त्यांना एवढं पॉझिटिव्ह फिलिंग येईल की ते विचार करतील की खरंच ही ना खूप छान ठेवते बरं का घर, जेणेकरून ते माझं कौतुक बाहेर गेल्यावर चार जणांकडे करतील. त्यानंतर येतो आपला किचन.
की आपला मोस्टली जास्त टाईम हा किचनमध्येच जातो. मान्य करते मी की किचन स्वयंपाक करताना घाण होतो, सगळ्यांचाच होतो, पण स्वच्छता करण्याची जबाबदारी पण ती आपलीच आहे. मी म्हणत नाही की किचन घाण व्हायलाच नाही पाहिजे किंवा किचन चांगलाच राहायला पाहिजे. हो, किचन चांगला राहूच शकतो जर आपण किचन एनी टाईम नीट ठेवला तर. हे बघा, हे शिवाय माझा म्हणजे ना मला कुठेच असं शांतताच नसते. हॉल घाण केला तर बेडरूम घाण. आता हा मागच्या बेडरूममध्ये बसलेला आहे बरं का, तुम्हाला एवढं पण सांगते की त्याने मागच्या बेडरूममध्ये पसारा घातला असणार, पण तो आहे ना की पसारा आवरून घेतो. आणि हा आपला विषय होता किचनचा. तर किचनमध्ये घाण कधी दिसते माहिती का मैत्रिणींनो? भांडे. जे भांडे आहे ना आपण असं एकदम बेसिंगभर पडू देतो आणि विचार करतो की एकदम भांडे घासेल मी, घडी घडी काय भांडे घासत बसू, त्यानेच खरा आपला पसारा होतो. मग तुम्ही कधीही माझ्या घरात जे ओळखीचे आहेत ते येतात ना, ते बघतात की माझ्या बेसिंगमध्ये कधीच भांडे रिकामे नसतात. आणि कधी पण मी भांडे घासतानाचा व्हिडिओ घेते ना, तुम्हाला नेहमी भांडे कमी दिसतात. तर माझं हेच मेन कारण आहे, तुम्ही किचनमध्ये जर भांडे पडू दिले ना तर आपला किचन हा घाणच दिसणार आहे. आणि तुम्ही किचनमध्ये भांडे एकही पडू नका देऊ. तुम्ही ओट्याला कपडा जरी मारला नाही ना तरी आपलं किचन एकदम छान आणि सुंदर दिसेल. आणि जर तुमच्याकडे बाई असेल भांड्यांसाठी तर तुम्ही ते बेसिंगमध्ये नका पडू देऊ प्लीज. त्याचं खरगटं काढून चांगले क्लीन करून एका टपामध्ये स्पेसिफिक ठेवा, तुमचं पण किचन छान दिसेल. आता बघा, मी तुम्हाला आत्ताच बोलली माझे भांडे नेहमी कमी दिसतात, तर माझी ती सवयच आहे, चहा झाला की चहाचे भांडे घासायचे, स्वयंपाक झाला का स्वयंपाकाचे भांडे, मुलांचा टिफिन झाला का ते भांडे, मी भांडे असे पडूच देत नाही. त्यामुळे मला व्हिडिओमध्ये सुद्धा भांडे हे जास्त नसतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे की किचन हे तुम्ही नीट साफसुथरं ठेवा, नक्की तुम्हाला पॉझिटिव्ह फिलिंग येईल. आणि म्हणतात ना की जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी वसे, तसातला आपला मॅटर आहे. जर घरातल्या गृहिणीनेच आपलं घर स्वच्छ ठेवलं नाही ना तर आपल्याकडे सुद्धा लक्ष्मी ही टिकत नाही. आणि जास्त करून किचन, जास्त आपले किचनच खूप जणींचे असे खराब असतात की त्यांचे नेहमी हे भांडे पडलेले असतात, किचन अस्ताव्यस्त असतो, तर लक्ष्मी पण टिकत नाही. तर जेणेकरून मैत्रिणींनो तुम्ही पण असंच करा की भांडे हे जास्त पडू देऊ नका. तर तुम्हाला आजचा टॉपिक कसा वाटतोय मला नक्की सांगा, आणि काही चुकीचं वाटत असेल, माझ्या बोलण्यात चुकत असेल तर तेही मला नक्की कमेंट करा. पण माझा सगळ्यात मेन असतो हॉल, किचन आणि बेडरूम. मला हे तीन गोष्टी एनी टाईम स्वच्छ लागतातच आणि मी ते स्वच्छ केल्याविना एका ठिकाणी बसू पण शकत नाही आणि जेवण तर अजिबात करू शकत नाही. जोपर्यंत मी किचन स्वच्छ करत नाही तोवर मी जेवणही करत नाही. बघा आता माझा फक्त स्वयंपाक झालेला आहे, जेवण बाकी आहे आमचं, तरी मी किचन हा स्वच्छ करून घेतलेला आहे पहिले, आणि तेव्हाच मला आता शांततेत जेवण जाईल. असंच माझे काहीतरी रुटीन आहे. तर तुम्ही बघू शकता की किचन स्वच्छ केल्यावर किचन किती छान दिसतो आपला आणि आपल्याला पॉझिटिव्हिटी पण मिळते आणि आपल्या घरात लक्ष्मी पण राहते. आणि शक्यतो रात्रीसुद्धा जेवण झाल्यावर भांडे व्यवस्थित घासूनच तुम्ही ठेवा, बेसिंगमध्ये ठेवू नका. असं किचन असेल तर कोण आपल्याला नाव ठेवेल सांगा बरं तुम्हीच. तर त्यामुळे ही सवय लावून घ्या. म्हणजे मी लावून घ्या म्हणत नाही आहे तुम्हाला, पण तुम्हाला पटत असेल तर नक्की फॉलो करा. असं काही आहे माझं रात्रीचं हे किचन. आता आमचे जेवण बाकी. अरे वा, हे बघा माझं पारिजाताचं झाड रात्रीचं किती छान दिसतंय ना. मी खास तुमच्यासाठी हा व्ह्यू घेतलाय की याचे मस्त असे रात्री फुलं येतात आणि सकाळी माझ्या अंगणात याचा खूप सडा पडलेला असतो. तर मी म्हटलं तुमच्यासोबत हा एक व्ह्यू शेअर करूया. तर चला मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हे खरं वाटतं की नाही तुम्हाला, घर कसं आहे त्याच्यावर गृहिणीची पारख होते. तर हा टॉपिक कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हे माझे छान छानसे फुलं कसे वाटते तेही नक्की सांगा. याचा उद्या सकाळी जर सडा पडला ना नक्की हा व्हिडिओ घेईल मी. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.